साडी वारी सोला दोन हजार चोवीस तर याच्या संदर्भात सहा जुलैला सातारा जिल्ह्यामध्ये सा वारीचं आगमन होणार आहे आणि त्याच्यानंतर सात तारीखला लोणंदमध्ये सहा आणि सात हा दोन दिवशी लोणंदमध्ये मुक्काम असणार त्याच्यानंतर आठ तारीखला तरळगावमध्ये मुक्काम असणार नऊ तारीखला फलटणमध्ये मुक्काम दहा तारीखला ते बडटमध्ये मुकाम करतील त्याच्यानंतर अकरा तारीखला सोलापूरमध्ये जातील तर याच्याबद्दल प्रशासनाने जे काही तयारी करणे आवश्यक आहे ती संपूर्ण तयारी प्रशासनाद्वारे आता करण्यात आलेली आहे याच्यासाठी मागचे दोन महिन्यामध्ये चार मिटिंगही झालेली आहे मागचे एक वर्षामध्ये आपण जवळपास प्रत्येक महिने जे आपले वाडीचे जे काही प्रतिनिधी आहेत ते आमच्याकडे येतात आणि त्याचे बरेचसे प्रश्न असतात ते, ते प्रश्नही आम्ही बऱ्यापेट दोनशे महिन्या टक्के फोटाउट दिलेली प्रत्येक दोन महिन्याला मिटिंग घेऊन तयारी शासनाच्या तर्फे आता झालेली आहे त्याच्यामध्ये जे स्थल आहे ज्या ठिकाणी ते मुकाम पडतात तिथे सर्व सुव्यवस्था करणे तिथे मंडप टाकणे त्या ठिकाणी खड्डे साईड पट्टे त्यांना दुरुस्त करणे पालखीच्या ठिकाणी स्ट्रक्चर ऑडिट करून घेणे हा सर्व तयारी आपण केलेली आहे यावेळी आपण अठराशे फिरती शौचालय उपलब्ध करून देणार आहोत मागचे वर्षी पंधराशे शौचालय होते यावेळी आपण अठराशे फिरती शौचालय उपलब्ध करून देणार आहोत आणि त्याची स्वच्छतासाठी तीनशे लोकांची टीम देणार आहोत जेणेकरून प्रत्येक दिवशी कमीत कमी चार पाच वेळी ते फिरती शौचालयाची स्वच्छता करतील आणि आपल्या वाडीमध्ये जे काही श्रद्धालू येतील त्या सर्वांना चांगल्या पद्धतीने ते शौचालय स्वच्छ स्वच्छ करून देऊ याशिवाय तात्पुरते पालखी मार्गावर सदतीस ठिकाणी आपण स जवळपास चौहतर मुदा मुदा उभा उभा केलेली आहे तर ती ॲडिशनल सोय यावेळी आपण उभं करून देतो आहे महिलांसाठी स्नान बारा ठिकाणी निश्चित केलेली आहे आणि चोवीस बंदीत महिला स्नानगृह घेण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे तात्पुरते निवारा केंद्रसुद्धा आपण पालखीच्या मार्गावर पडेगाव तरडगाव बड बिडणी कापड़गाव को गांव शिरो गाजूरी निंभुरे पिंपरत नि वड़जल कालज जाधववाड़ी अभी ठिकाणी अपनी व्यवस्था के लिए पीने के पानी के जो सोर्स है स्रोत है तसे तीन से बाईस जीर चौथर बोरवल नौ सार्वजनिक ठिकाणी पानीटा की एक चारशे पांच ठिकाणी वाड़ी सावठा के अपने सोर्सेस आइडेंटिफाई के लिए जवरपास साढ़े तीन हज़ार टँकर भरण्याची क्षमता हा सर्व सोर्सेसची आहे आणि जवळपास दोनशे पंधरा टँकरद्वारे